Palghar जिल्ह्यात पावसाचा मध्यरात्रीपासून जोर वाढला असून डहाणू चारोटी त्र्यंबक रस्ता डहाणूजवळ पाण्याखाली गेल्याने वाहतूक ठप्प झाली होती. गंजाड येथे रस्ता पाण्याखाली गेल्याने रस्त्यावरील वाहतूक बंद झाली होती. दोन्ही बाजूला वाहनांच्या लांबच लांब रांगा पाहायला मिळाल्या. मुंबई वडोदरा द्रुतगती महामार्गाच्या उभारणीवेळी अनेक ठिकाणी नैसर्गिक नाले बंद केल्याने गंजाड येथे मुख्य मार्गावर पाणी साचले.
कमरे कमरे रस्त्यात पाणी आहे.
गंजाडला आहोत. आज आम्ही गंजाडचे ग्रामस्थ आहोत. आज RKCच्या समोर, RKC company सर्वात मोठी, गंजाडमध्ये एवढा मोठा स्पॉट आहे आणि RKCच्या समोर एवढा मोठा पूर आणि भविष्यात कधीच हा एवढा मोठा पूर आलेलाच नाही आणि कधी पण रस्ता बंद झालेला नाही. आज RKCच्यामुळे हा रस्ता बंद होतोय. एवढा आम्हाला रिक्षावाल्यांना एवढा त्रास होतोय. इथे तुम्ही बघू शकता की गाड्या जाऊ शकत नाही किंवा गाड्या थांबवून आणि माणसं येतात आणि इतका त्रास आहे की भविष्याचा पहिला त्रास हा आम्हाला सहन करावा लागतोय. आज आम्ही अख्खा दिवस रिक्षा बंद करून आणि घरी बसलोय, कारण RKC कंपनीचा हा जो हे आहे घोटाळा, किंवा त्याचा पर्यायी म्हणून काहीच इथे ठेवलेलं नाही पाणी येण्या जाण्यासाठी. मग आम्ही फक्त ग्रामस्थ म्हणून आरोप करतो की RKC कंपनीवर, कारण की कधीच एवढे मोठा पूर झालेला नाही किंवा कधीच असा रस्ता बंद झालेला नाही. अजून पुढे पण एक रस्ता बंद झालेला आहे, कारण की मधीची जी नदी होती, ती मधीची येण्या जाण्याची जी पाण्याची नदी होती, ती पण बंद केलेली आहे ह्या लोकांनी.
आणि गंजाड या RKC कंपनीमुळे, त्यांनी ते प्रोजेक्टमुळे ते आजचे जे पाणी जाण्याचा जो नाला होता तो मोठ्या प्रमाणात होता, पण RKCने हा कमी केला. त्याच्यासाठी पाण्याची वाहतूक कोंडी झाली आणि ते त्या पाण्यामुळे तिथे पाणी जाऊ शकत नाही आणि हे त्याच्यामुळे एक रस्त्यावर आलं. हे RKC कंपनीमुळे हे झालेलं आहे सर्व आणि हे सर्व रस्ता बंद झाला आहे. असं आयुष्यामध्ये एवढं वर्ष झाले पण कधी झालं नाही, पण हे RKCमुळे आम्ही कधी पण त्याला बोलायला गेलो की पाणी जाईल एवढा रस्ता ठेवा, पण त्यांनी काही ठेवला नाही. एवढंच आम्हाला बोलायचं आहे. आणि हे RKC कंपनीने लवकरात लवकर तो पाणी जाण्यासाठी जो नाला आहे त्याच्यातून त्यांनी लवकरात लवकर चांगली सोय केली पाहिजे पाणी जाण्यासाठी.
RKC कंपनीतून बाहेर काढलं पाहिजे.
आणि जे पण RKC कंपनीतून त्यांनी जे पाटेक्स आले, पाटेक्समधून जे पाणी ह्या रस्त्यावर आले आहेत असं आहे, हे आम्हाला सांगायचं आहे.